शहरातील नागरिक तसेच महानगरपालिकेच्या कायम आणि कंत्राटी कामगारांना शासनाचा आयुष्यमान आरोग्य योजनेचा लाभ मिळावा म्हणून सर्व झोन कार्यालयाअंतर्गत विशेष पंधरवाडा कॅम्प आयोजन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आलं. या कॅम्पला प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून येत आहे. शासनाच्या आदेशानुसार शहरातील नागरिक आणि 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील कायमस्वरूपी तसेच कंत्राटी कामगारांना आयुष्यमान आरोग्य योजनेचा लाभ देण्यासाठी राज्य सरकारने विशेष उपाययोजना राबवून लाभार्थ्यांना आरोग्य कार्ड तयार करून देण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील सर्व झोन कार्यालयात विशेष पंधरवाडा कॅम्पचं आयोजन करण्यात आले. या योजनेअंतर्गत आयुष्यमान कार्ड धारकांना खासगी रुग्णालयात 5 लाख रुपये पर्यंत प्रतिवर्ष कुटुंबांना लाभ मिळणार आहे. या योजनेचा सर्व नागरिक आणि कर्मचाऱ्यांना लाभ मिळावा या हेतूने शासनाच्या वतीने योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत कार्ड बनवून घेण्यासाठी कर्मचाऱ्यांचा आणि नागरिकांचा प्रतिसाद दिसून आला. शहरातील सर्व नागरिकांनी आणि 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन मनपा आरोग्य विभागाकडून करण्यात आलंय.